नमस्कार मंडळी, तर आपण कोंबड्या दोन गोष्टीसाठी पाहतो, एक म्हणजे मांस उत्पादन आणि दुसरं म्हणजे अंड्यांसाठी. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे अंडे खाण्यामागचे फायदे. तर अंड्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे असतात. त्यामुळे आपले हाडे पण स्ट्रॉंग असतात आणि वजन पण मेंटेन असतात. त्यामुळेच तर जिममध्ये व्यायाम करणारे लोक हे अंडे खात असतात. आणि आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी सुद्धा अंडे चांगले असतात. आणि अंड्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात असतात, तर ते हाडे आणि दातांसाठी सुद्धा चांगलं असतं. आणि ज्या ज्या लोकांचे ऑपरेशन झालेले असतील, डोळ्याचं असो किंवा कुठल्या बॉडीच्या कुठल्याही पार्टच्या असो, त्यांनी तर अंडे आणि मांस हे खाल्लंच पाहिजे. त्याने काय होतं, आपली ऑपरेशनची जखम भरण्यास मदत होती आणि आपली बॉडी लवकर रिकवर होती आणि आपल्या बॉडीला एक एनर्जी पण मिळते त्यातून. त्यामुळं हे बॉयलर कोंबडीचं असो की गावरान कोंबडीचं असो, अंडे हे नक्की दिवसातून एक तरी अंडं आपण नक्कीच खाल्लंच पाहिजे. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.